You should go now. Run. No, I won't leave you here. We can run together. Listen, if we run together, they will shoot us from behind. We both die. So, how's about you here? They will kill you. No, don't worry about me. I will hold them. I want you to promise me to survive, to take this message for our country.
तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर तुम्ही थंबनेल बघितलं असेल, तुम्हाला आयडिया आली असेल की आज आपण काय बघणार आहोत आणि कुठल्या प्राइस रेंजमध्ये बघणार आहोत. कारण की गंगापूर रोड सारखा परिसर म्हणजे पूर्ण डेव्हलप परिसर आणि सर्वात जास्त डिमांड असणारा परिसर आहे. आणि ह्या लोकेशनवर फ्लॅट बघतायत आणि त्यामध्ये जर तुम्ही three B H K flat बघताय तर त्याची कॉस्टिंग नक्कीच ही वन सी आरच्या जवळपास असते किंवा तिथून पुढे असते. पण तुम्हाला त्याच एरियामध्ये three point five B H K row bungalow मिळाला तर प्राइस मी सांगणार नाहीये, प्राइस सांगेल शेवटी, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढचे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर आजचं आपलं लोकेशन आहे गंगापूर रोडला, सिरीन मिडोजच्या समोरच्या बाजूला आहे आपला आजचा हा three point five B H K जो की आहे चोवीसशे स्क्वेअर फीटचा खूप सुंदर Row bungalow आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नाईट आणि डेचे दोघे व्ह्यू या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे ही व्हिडिओ पूर्ण बघा. सुरुवातीला आपण जर इल्युशन बघितलं तर सुंदरसं इल्युशन बघायला मिळतंय आणि तुम्ही याच्यामध्ये लाईट्स देखील बघू शकता. खूप सुंदर आणि आकर्षक लाईट्स बघायला मिळत आहेत, ज्या की तुम्हाला प्रत्येक रो हाऊस सोबतच मिळणार आहे. तर हा आपला प्रोजेक्ट टोटल पाच रो हाऊसचा आहे, पाच युनिट यामध्ये असणार आहे. आणि जेवढं तुम्ही आज या एका सॅम्पल मध्ये बघणार आहात, फक्त फर्निचर सोडून जेवढ्या तुम्ही गोष्टी लाईट्स बघणार आहात किंवा जेवढे झाडं बघणार आहात, हे सर्व तुम्हाला तुमच्या प्रत्येक रो सोबत मिळणार आहे. प्रोजेक्ट असणार आहे आपला आजचा हा निसर्ग विलास आणि या ठिकाणी मिळणार आहे आपला चोवीसशे स्क्वेअर फीटचे spacious three B H K row bungalow. तर चला कुठलाही वेळ वाया न घालवता आपला आजचा हा Row bungalow आतमधून बघूया. सुरुवातीला हे असणार आहे मेन आपलं गेट आणि इथून आत आल्यावर हे असणार आहे आपली चोवीस फुटाची स्पेशियस पार्किंग. साईज बघा मित्रांनो, खूप मोठी पार्किंग मिळते, ज्यामध्ये एक सेव्हन सीटर कार बसेल, त्यासोबत बाईकसाठी पण चांगली जागा मिळणार आहे.
प्रीमियम वर्क आहे ज्याची सुरुवात या ठिकाणावरूनच होते. इथे बघू शकतो आपण सर्वीकडे इथे आपल्याला लाईट्स प्रोव्हाइड केलेले आहे. स्टँडर्ड आणि प्रीमियम लाईट्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत साईडला देखील, आणि वरती आपल्याला सीपीव्हीसी शीट प्रोव्हाइड केली आहे त्यामध्ये देखील. आणि त्यानंतर समोरची वॉल सर्वात जास्त अट्रॅक्टिव्ह वॉल आणि लाईव्ह वॉल बघायला मिळते, कारण की या ठिकाणी सर्वात प्रथम आपल्या मेन वॉलवर टाइल्स आहेत, या ठिकाणी ग्लास आहे आणि ग्लासच्या पाठीमागे आपल्याला एक सुंदर देखावा बघायला मिळतो. म्हणजे पाठीमागच्या बाजूला झाडं लावून दिलेली आहेत, त्यामध्ये लाईट फिटिंग सुद्धा करून दिलेली आहे. त्यानंतर या वॉलच्या बाजूला हा आहे तुमचा मेन डोअर, जो की वास्तूप्रमाणे मिळतोय तुम्हाला पश्चिम दिशेला. जो डोअर यूज केलेला आहे त्याची आपण थिकनेस बघू शकतो, पंचेचाळीस एम ची थिकनेस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि त्यासोबतच इथे मिळणार आहे आपल्याला युरोपा कंपनीची लॉक सिस्टम. आपल्या या पूर्ण रो हाऊस मध्ये एक सर्वात सुंदर काम बघायला मिळतं म्हणजेच टेक्स्चरचं. खूप ठिकाणी आपल्याला इथे टेक्स्चर बघायला मिळतंय आणि वेगवेगळ्या डिझाईन मध्ये वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये इथे टेक्स्चर बघायला मिळतंय. आणि त्यानंतर इथून पुढे आल्यावर या ठिकाणी असणार आहे आपला एक सुंदरसा जिना, जो की आपल्याला स्क्वेअर शेप डिझाईन मध्ये बघायला मिळतोय. मध्ये आपल्याला एवढी जागा मिळते की ज्या ठिकाणी आपण इथे टू पॅसेजची लिफ्ट सुद्धा इथे इन्स्टॉल करू शकता. आणि अशा प्रकारचा जिना हा मोस्टली बंगलो मध्येच डिझाईन केला जातो, रो हाऊस मध्ये खूप कमी ठिकाणी आहे किंवा नाहीच आहे असं देखील आपण म्हणू शकतो. तर असा झाला तुमचा जिना. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपला फर्स्ट मास्टर बेडरूम आणि हा असणार आहे तुमचा पहिला बेडरूम, मास्टर बेडरूम. सर्व बेडरूम आपले या ठिकाणी मास्टर बेडरूमच आहेत. त्यातील आपला हा पहिला बेडरूम आहे जो की तुम्हाला मिळतोय साडे अकरा फूट बाय बारा फुटाच्या साईज मध्ये. या रूमचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी दिलेली फॉल सिलिंग, सुंदरशी प्रीमियम फॉल सिलिंग आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग आपल्याला इथे करून दिलेली आहे. याच ठिकाणी इथं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक रूम मध्ये आपल्याला अशाच प्रकारच्या फॉल सिलिंग वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये आणि अशाच प्रकारच्या सुंदर लाईट ज्या की रात्रीच्या वेळेस अधिकच सुंदर दिसतात असे इथे प्रोव्हाइड केलेले आहे. तर असा तुमचा हा बेडरूम झाला. आणि बेडरूमला लागूनच एक अजून एक सुंदर गोष्ट इथे प्रोव्हाइड केलेली आहे, ती म्हणजे या ठिकाणी मिळणार आहे आपल्या बेडरूमला लागून इथे कोर्टयार्ड एरिया, एक सुंदरसा एरिया ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात करू शकता योगासह, कारण की या ठिकाणी आपल्याला एक प्रसन्न वातावरण इथे निर्माण करून दिलेलं आहे. खाली आपल्याला ग्रीन मॅट टाकून दिलेली आहे, झाडं लावून दिलेले आहेत, वरती पॅराबोला देखील करून दिलेला आहे. त्यासोबतच सर्व इथे इम्पोर्टेड लाईट लावून दिलेले आहेत आणि त्यासोबतच या ठिकाणी आपल्याला इथे बाजूला टेक्स्चर करून दिलेला आहे. सराउंडिंग मध्ये दिवसा जेवढा सुंदर व्ह्यू मिळतो ना त्याच्यापेक्षा अधिक सुंदर व्ह्यू आपल्याला रात्रीच्या वेळेस मिळतो. तर असा झाला आपला हा पहिला मास्टर बेडरूम. पहिलाच बेडरूम असा असेल तर बाकीचे रूम कसे असतील, तर चला ते पण दाखवतो.
आणि हा आहे तुमचा स्पेशियस लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते तुम्हाला साडे अकरा फूट बाय सोळा फुटाची. आता तुम्ही ज्या ज्या गोष्टी बघताय ना, म्हणजे फर्निचर तर हे फक्त सॅम्पलसाठी आहे, तुमच्या इमॅजिनेशनसाठी आहे, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही जे लाईट्स बघताय, फॅन बघताय आणि समोरच्या बाजूला ही फ्रेम बघताय, ही फ्रेम तुमच्या प्लांटेशनसाठी असणार आहेत. बाकी झाडं लावून दिलेले आहेत. पाठीमागच्या बाजूला हा वॉलपेपर असणार आहे, इथे वॉलपेपर आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी आपला टेक्स्चर देखील करून दिलेला आहे. हे जेवढे झाडं पण बघतोय ना आपण, हे सर्व तुम्हाला प्रत्येक मध्ये इथे बघायला मिळणार आहे. तर असा हा सुंदर असा लिव्हिंग एरिया आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर इथून अटॅच असणार आहे आपली बाल्कनी. बाल्कनीसाठी इथे आपल्याला हा पूर्ण ओपनेबल असा फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. फोर वे फ्रेंच डोअर आहे. जेव्हा आपण पूर्ण हा ओपन करतो त्यामुळे आपल्या हॉलची साईज ही अजून वाढते आणि त्यासोबतच खूप चांगला प्रकाश आपल्याला आपल्या या पूर्ण लिव्हिंग एरियामध्ये मिळतो. असं तुमचा लिव्हिंग एरिया आणि त्यानंतर ही आहे तुमची बाल्कनी, जी की तुम्हाला मिळते साडेसहा फुटाची. समोरच्या बाजूला आपल्याला इथे एस एस ची रेलिंग देण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच हा मिळणार आहे तुम्हाला बारा एम एम चा टफन ग्लास. बाकी तुमच्या या बाल्कनीमध्ये देखील इथे आपल्याला लाईट प्रोव्हाइड केलेली आहे, जी की अपडाऊन लाईट आहे, टू वे लाईट्स असणार आहेत या ठिकाणी देखील आणि समोरच्या बाजूला देखील. तुम्ही हे इल्युशन मध्ये बघू शकता, जेव्हा नाईट मध्ये सर्व लाईट चालू होतात ना त्यावेळेस हा बंगलो खरंच बघण्यासारखा असतो. बाकी वरती आहेत आपले सी पी व्ही सीट आणि त्यामध्ये देखील आपल्याला इथे स्पॉटलाइट प्रोव्हाइड केलेले आहे. आणि त्यानंतर आपल्या सीड्यांच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपलं सेकंड वॉशरूम. आपल्या थ्री पॉईंट फाईव्ह बीएचके मध्ये टोटल चार वॉशरूम बघायला मिळतात, त्यातील आपलं हे सेकंड वॉशरूम असणार आहे. आणि हे असणार आहे तुमचं स्पेशियस किचन, ज्या ठिकाणी आपला व्हाईट थीम मध्ये व्हाईट ग्रेनाइट सोबत हे किचन मिळतंय आणि त्यासोबतच इथे येलो शेड मध्ये लाईट सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे. म्हणजे तुमचं किचन हे देखील एक आकर्षकच असणार आहे. बाकी आपल्याला सर्व इलेक्ट्रिक फिटिंग किचन मध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. सर्व आपला अँकर कंपनीचे मिळते. प्लंबिंग सिरीज सगळी आपली ही जॅगवारची असणार आहे. आणि वरती देखील इथे आता स्पॉट लाईट प्रोव्हाइड केलेले आहेत, सुंदरसे स्पॉट लाईट आहेत आणि येलो शेड मध्ये मिळत आहे. याचा जिनाच मित्रांनो खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही जेव्हा स्वतः व्हिजिट कराल ना त्यावेळेस तुम्हाला ही गोष्ट लक्षात येणार आहे. ग्राउंड पासून तर वरती टेरेस पर्यंत अखंड वॉलला टेक्स्चर करून दिलेले आहे. त्यासोबत इथे आपल्याला बऱ्याचशा लाईट सुद्धा बसवून दिलेल्या आहेत. तुम्ही हे नाईट इल्युजन मध्ये बघू शकता की तुमच्या जिन्याचा व्ह्यू कसा तुम्हाला नाईट मध्ये बघायला मिळतो. बाकी हा तुमचा जिना आणि या ठिकाणी आपला सेकंड मास्टर बेडरूम.
आणि हा आहे आपला सेकंड मास्टर बेडरूम, जिथे आपल्याला फॉल सिलिंग लाइटिंग सर्व काही झालेले आहे सर्व रूम्स प्रमाणेच. बाकी समोरच्या बाजूला असणार आहे तुमचा टीव्ही पॉइंट आणि त्यासोबतच सर्व टू वे स्विच देखील आपल्याला या बेडरूम मध्ये देखील प्रोव्हाइड केलेले आहे. असा तुमचा हा बेड आहे आणि याला अटॅच आहे तुमचं हे वॉशरूम. आणि बाकी तुमच्या बेडला इथे अटॅच ही बाल्कनी देखील मिळते आणि सेम फ्रेंच डोर आहे, थ्री वेचा फ्रेंच डोर आहे. आणि आपण बघू शकतो जी डिझाईन, ज्यामुळे खूप चांगला प्रकाश आपल्याला आपल्या बेडरूम मध्ये मिळतो. आणि बाकी ही तुमची बाल्कनी आहे ज्याची हाईट आपल्याला डबल मिळते, ज्यामुळे आपलं एलिव्हेशन अजून भव्य बघायला मिळतं. आणि बाकी समोरच्या बाजूला असणार आहे आपली एसीची रेलिंग आणि टफन ग्लास. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपला तिसरा आणि शेवटचा मास्टर बेडरूम. आणि हा आहे आपला तिसरा आणि शेवटचा मास्टर बेडरूम, जो की बघायला मिळतो आपला साडे अकरा फूट बाय बारा फुटाच्या मोठ्या साईज मध्ये मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. आणि त्यासोबत आपल्याला या ठिकाणी देखील लाइटिंग प्रोव्हाइड केली आहे, फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहेत आणि लाईट ज्या मिळत आहेत या सर्व आपल्याला स्पॉट लाईट मिळत आहेत. व्हाईट कलर आणि त्यासोबत येलो शेड मध्ये लाईट्स, म्हणजे एकदम प्रीमियम लुक तुम्हाला तुमच्या प्रत्येक बेडरूम मिळत आहे, कारण की प्रत्येक रूम मध्ये अशाच लाईटी असणार आहे. त्यासोबतच एक बिग विंडो सेटअप मिळणार आहे. आपण हाईट बघू शकतो, चांगली हाईट मिळते आणि बॉक्स विंडो मिळते, सिटिंग विंडो आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. एल्बोची फिटिंग तुम्हाला तुमच्या या बिग विंडो मध्ये मिळणार आहे. आपण याचे थ्रेड बघू शकतो, खूप जाड थ्रेड आपले या ठिकाणी बघायला मिळत आहेत, कारण की जसं आपला पूर्ण बंगलो आहे ना त्याच प्रकारचं आपलं मटेरियल देखील असणार आहे. तर असं झालं आपला हा तिसरा आणि शेवटचा बेडरूम. आता वरती असणार आहे आपला योगा रूम, तो देखील बघूया. आता येऊन पोहोचलो आहे आपण आपल्या तिसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपल्याला अजून एक रूम प्रोव्हाइड केलेला आहे, जो की आपण योगा रूम सारखा देखील इथे यूज करू शकतात. तसा आपल्याला आपला कोर्टयार्ड तर प्रोव्हाइड केलेलाच आहे, पण हा देखील एरिया आपण आपल्या बऱ्याचशा गोष्टी यूज करू शकतात, म्हणजे स्टडी रूम सारखा देखील तुम्ही याचा यूज करू शकतात, कारण की या ठिकाणी आपल्याला नॅचरल सोर्स ऑफ लाईट बघायला मिळते, कारण की एवढा पार्ट हा ओपन आहे जिथे ग्लास बसवण्यात आलेला आहे, त्यामुळे चांगला प्रकाश तुम्हाला या ठिकाणी देखील मिळणार आहे. तर असं झाला आपला हा एक रूम आणि त्यासोबतच दोघही साईडला आपल्याला दोन टेरेस देखील मिळणार आहे. तर ही आपली बॅक टेरेस आहे, गार्डनिंगसाठी देखील तुम्ही याचा यूज करू शकणार आहात. बाकी या ठिकाणी आपल्याला जिना प्रोव्हाइड केलेला आहे, जो की वरती आपल्या टाकीकडे जाणार आहे. पाण्याच्या टाक्या पण आपल्याला चांगल्या मोठ्या प्रोव्हाइड केलेल्या आहेत, म्हणजे टोटल आपल्याला इथे साडेतीन हजार ते चार हजार लिटरचं वॉटर स्टोरेज या एका रो बंगलोसाठी मिळणार आहे. तर अशी झाली तुमची बॅक टेरेस. आता फ्रंट टेरेस बघूया.
आणि ही असणार आहे तुमची फ्रंट टेरेस. या ठिकाणी आपल्याला एक स्लॅब दिसतोय, कारण की हा आपल्या बाल्कनीचा वरचा पार्ट असणार आहे, जिथे देखील तुम्ही गार्डनिंग करू शकतात. मनी प्लांट सारखे प्लांट लावून तुम्ही तुमच्या एलिव्हेशनची सुंदरता ही अजूनच वाढवू शकतात. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा three point five B H K row bungalow. Location आहे गंगापूर रोडला, सिरीन मिनोजच्या समोरच्या बाजूला. आणि जी गोष्ट मी तुम्हाला वारंवार म्हणतोय की थ्री बी एच के फ्लॅटच्या किमतीत आपल्याला इथे three point five B H K हा प्रीमियम Row bungalow मिळतोय. त्याचं कारण म्हणजे आपल्याला हा Row bungalow मिळणार आहे सर्व खरेदी खर्चासह नव्वद लाखामध्ये. हो, खरंच नव्वद लाखात तुम्हाला हा पूर्ण three point five B H K मिळतोय. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा three B H K row bungalow निसर्ग विलास. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.